मोहाडी तालुक्यातील भंडारा जिल्ह्यातील आंधळगाव पोलीस स्टेशन हद्दीतील एक घटना समोर येते. कांद्री गावातील एक विचित्रच घटना समोर आली आहे. नेमकी ही घटना काय आहे हे आपण बघूयात. आपण बरेच काही प्रकरण बघितले आहेत की माणसाला विष देऊन जीवनयात्रा संपविल्या व पोस्टमार्टम करून नेमकं काय झालं हे दृश्य बरेच पाहिले असेल. पण मोहाडी तालुक्यातील कांद्री या गावात माणसाची दुश्मनी ही एक नाही तर लहान मोठे एकूण 23 कोंबड्यांवर भोवली आहे. प्राप्त माहितीनुसार चंद्रशेखर बडवाईक यांच्या कोंबड्या साई ब्रिक्स यांच्या स्वतःच्या जागेत नेहमीच राहत असतात. कांद्री परिसरमध्ये पशुहत्याचा आंधगाव पोलिसात पहिल्यांदाच गुन्हा नोंदविला गेला आहे. कोंबड्याचं पोस्टमार्टम पशुहत्या करणे किती पट योग्य अशी चर्चा जनतेतून होत आहे. फॉरेन्सिक लॅबमधून रिपोर्ट येण्याची वाट. घटनेचा अधिक तपास पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनात आंधळगाव पोलीस करीत आहेत.
चंद्रशेखर बडवाई, राहणार कांद्री, यांच्या खुल्या जागेमध्ये यांनी गावठी पाळलेल्या कोंबड्या कोणीतरी अज्ञात व्यक्तींनी तांदळामध्ये विषारी औषध टाकून मरण पावले आहेत. शेखरजी बडवाईक यांच्या रिपोर्टवरून चौकशी पशुवैद्यकीय अधिकारी यांना पत्र देऊन पशुवैद्यकीय अधिकारी राहणार खमारी, दवाखाना खमारी हे इथं कांद्री येथे यांना आलेले आहेत, PM करता आलेले आहेत. त्यांना त्यांचा अहवाल मिळण्यास बाकी आहे आणि तपास सुरू आहे. पोलीस स्टेशन आंधळगाव.
बरं, एकूण
हवा गणेश ताराचंद मते. एकूण 11 कोंबड्या आणि 11 पिल्ले मरण पावले.
डॉक्टर गिरीधर रामरतन वैद्य, पशुधन विकास अधिकारी, पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 खमारी, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा. 4:30 ते 5च्या सुमारास मला पोलीस स्टेशन आंधळगाव याच्यामधून फोन आला की सर, आपल्याकडे 11 कोंबड्या, त्याच्यामध्ये नर आणि मादी आणि 11 पिल्ले कशा तरी पॉयझनमुळे किंवा कुठल्या तरी मिसलेनियस पॉयझनिंगमुळे मरण पावलेले आहेत, तरी आपण शवविच्छेदन करून द्यावं. मी त्या पोलिसांच्या सांगण्यावरून तात्काळ कांद्री येथे आलो व शवविच्छेदन केलं. शवविच्छेदनमध्ये असं म्हणजे त्याच्यामध्ये जे अन्ननलिका आहे किंवा श्वसनलिका आहे किंवा लंग्स आहेत किंवा स्प्लीन आहे किंवा तुमचं लिव्हर आहे, ह्यासारख्या ऑर्गनवर मला बऱ्याच हिमोरेजेस वगैरे म्हणजे नॉर्मलपेक्षा काहीतरी ॲबनॉर्मल आढळलेले आहे. तरी मी पुढील तपासासाठी हे जे सॅम्पल आहेत हे फॉरेन्सिक लॅबोरेटरीमध्ये आम्ही पाठवणार आहोत व हे पोलिसांमार्फत आम्ही पाठवू व तपास सुरू आहे. समोरची फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतरच एक्झॅक्टली कशामुळे मरण पावल्या हे आपल्याला कळू शकेल.
प्रिया, तुला माझ्या गावचे मित्र माहिती आहेत ना? अगं तो शंकर, गणू, सगळ्यांची मुलं ना आता शाळेत जायला लागलीत ग.
त्या नीमा काकू आहेत ना, त्यांचा राजू हा तुझा प्लॅन सक्सेसफुल होऊ देईल असं मला नाही वाटत.
एक मिनिट, म्हणजे तू राजूच्या मुलीबद्दल बोलतेस का?
हो हो, तिच्याच बद्दल बोलते. त्याचं असं म्हणणं आहे की मी घरचं बघू का मुलीच्या शिक्षणाचं बघू?
अगं वेडा आहे का तू? त्याला कुठे काय करायचंय? मुलीच्या शिक्षणासाठी मुलगी अगदी 18 वर्षांची होईपर्यंत maharashtra शासनाच्या लेक लाडकी योजनेमार्फत टप्प्याटप्प्याने शिक्षणासाठी पैसे दिले जाणार आहेत.
अरे वा.
आता हे ऐकल्यानंतर ना तो राजूच काय, नीमा काकू पण नाव घालते का नाही बघ शाळेत.
<laughs> चला, म्हणजे एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये हा तुझा संकल्प तू पूर्ण करणारच.
करणारच.
<laughs>
<laughs>
राज्यातील प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी असाच संकल्प केला तर शाळाबाह्य मुलींची संख्या शून्यावर आणता येईल.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकारची तळमळ.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला 5000 रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की 6000 रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती 6वीत जाईल ना तेव्हा 7000 रुपये आणि 11वीत जाईल तेव्हा 8000 रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बर का माझ्या लेकींना.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे.